शिवराय दादा.
जय शिवराय.
आजपासनं आपल्या शंभू महाराजांचं बलिदान मास चालू होत आहे आणि जे चाळीस दिवस जे मुघलांनी आणि जो औरंगजेब यांनी एकदम छळ करून मारलं की तो छळ असा केला की त्याचं पोटे त्यात भरलं नाही तर मग परत नंतर त्यांचं शिर काटून टाकलं. खूप चाळीस दिवस आपल्या हिंदू धर्मांसाठी हे दुखवटा पाळल्यासारखं आहे. जसं एखादा माणूस मेल्यानंतर कसं आपण दुखवटा पाळतो तसं प्रत्येक हिंदू धर्माने पाळलं पाहिजे. तर तुझं नाव काय?
माझं नाव ओमकार ढवळे.
बर.
मी आता B S C A B M मध्ये बी ओ के बी एम मध्ये शिकतोय.
बर दादा, आता हे जे बलिदान मास चालू आहे तुला काय वाटतं बरं, काय सांगितलं पाहिजे हे आजूबाजूचे जे मावळे आहेत त्यांना तू काय सांगशील?
तर मी याच्यातून हे सांगू शकतो की संभाजी महाराजांनी ना आपल्या हिंदू धर्मासाठी खूप मोठा त्याग केला, त्यांच्यामुळेच आज आपण इथं आहोत आणि हिंदू म्हणून आहोत हे मी सगळ्यांना सांगू इच्छितो. आणि या दिवसात मी गोड खायचं बंद करणार आहे चाळीस दिवस.
अरे वा. जय शिवराय.
जय शिवराय.
गोड खायचं तू बंद करणार आहे आणि जे आताच्या घटना घडतात, जे घडलं ते वाईट होतं आणि जे आता जे घडत आहे त्यापेक्षा खूप वाईट आहे.
हो. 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 हो.
जसं की कालची झालं न्यूज, जे ताईंचं जे घडलं ते खूपच वाईट होतं, शिवकन्या ताई.
हो, कालची न्यूज वाचली मी. हो. हो हो.
तू काय सांगशील याबद्दल बरं?
हे कसं आहे माहिती आहे का, मुलींनी स्वतः आहे ना आत्मनिर्भर झालं पाहिजे. त्यांनी आहे ना स्वयंपाक जसं शिकतात तसं त्यांचे स्वतःचं रक्षण करायला पण शिकलं पाहिजे त्यांनी स्वतः.
बरोबर आहे, शस्त्र पारंगत विद्या शिकायला पाहिजे.
हो, कारण की जर ते स्वतःचं रक्षण करू शकतील तर मग अशा घटना कमी होतील.
अगदीच बरोबर आहे. श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या स्वराज्यामध्ये असं कोणी जर वाईट कृत्य केलं तर चौरंगा करायचे.
हो.
चौरंगा म्हणजे काय?
चौरंगा म्हणजे ना त्याचे हात पाय आणि पाय कलम करायचे आणि त्याला भर चौकात बसवायचे,
अगदी बरोबर आहे. आणि त्याला गडावरून फेकून द्यायचे, ही त्यांची शिक्षा असायची.
गाडावून फेकून द्यायचे, कडेलोट करायचे त्याचे. हो.
आता त्याच्यात काय शिक्षा झाली पण तुला काय वाटतं बरं, असं कोणी क- कृत्य करेल त्याला?
आत्ताच्या ह्याच्यात आहे ना आपल्याकडे न्यायव्यवस्था आहे, पण न्यायव्यवस्थेतून विषय कसा होतो की त्याच्यातून पण बरेच लूप्स आहेत, त्याच्यातून ते वाचतात.
हम्म.
तर त्यांना आहे ना जो गुन्हेगार आहे ना त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
हा हा बरोबर आहे. जय शिवराय.
जय शिवराय.
सर वाटलं तुमचं काय नाव?
नमस्कार सर, माझं नाव सूरज सुनील करळे. मी इथं ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट एबीएमचा दुसऱ्या वर्षाचा विद्यार्थी. आधी मा आदिशक्ती मा तुळजाभवानीच्या रूपात जन्म घेऊन अ, जिजामाता आपल्यासाठी आलत्या, अ, त्यांच्या पोटी हे अ, स्वराज्याचं देखणं स्वरूप अ, जन्माला आलं होतं आणि त्याच अ, स्वराज्यासाठी आपल्या छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःच्या रक्ता अ, रक्ताचं बलिदान वाहिलं होतं. आजपासून तोच अ, बलिदान मास आजपासून चालू झाले. एकाच गोष्टीचं वाईट वाटते, आपल्या धर्मासाठी एवढं संभाजी महाराजांनी अ, स्वतःच हे केले, बलिदान बलिदान दिले, त्याग केले, तरी शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत सुद्धा धर्म धर्म स्वीकारला नाही ना.
बलिदान त्याग केलं, तरी त्याने धर्म स्वीकारला नाही.
आपल्या धर्मासाठी धर्मासाठी त्यांनी प्रत्येक अ, छळ सहन केलाय. तरी आज आपल्या धर्मात, हिंदू धर्मात सुद्धा आज आपल्या महिला सुरक्षित नाहीत. तर पुण्यात एवढी मोठी शोकांतिका झाली अ, की आपल्याच भगिनीवर तसे तसा विषय झाला.
ह्यासाठी जसं की माझा मित्र आताच बोलला की ओंकार, त्यांनी महिलांनी स्वतः स्वतः निर्भर बनायला पाहिजे. जसं की आता आपल्याच आता शाळेमध्ये जसं प्रशिक्षण दिलं जाते, शिक्षणाचं असेल, वेगवेगळ्या गोष्टी असेल, तसं प्रत्येक मुलगी जशी सुरक्षित राहिलं पाहिजे या याविषयी सुद्धा प्रशिक्षण देण्याची खरंच गरज आहे, आजच्या काळासाठी गरज आहे.
नक्कीच, अगदीच बरोबर आहे. खूप वाईट परिस्थिती तयार झालेली आहे.
जसं महाराज जसे महाराज त्या स्वराज्याच्या काळामध्ये जसं कडेलोट करायचे, चौरंग करायचे, प्रत्येकाला डायरेक्ट शिक्षा शिक्षा व्हायची. आज आता कुठेतरी असं वाटतं की सर एवढं सगळं होऊन सुद्धा शिक्षा मिळत नाही. डायरेक्ट डायरेक्ट डिसिजन घेऊन त्यांच्यावर कारवाई कारवाई केली पाहिजे, तर त्या गोष्टीला कुठेतरी वचक बसेल.
जय शिवराय.
जय श्री आस्त कदम, आस्त कदम, आस्त कदम महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावदंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की नमः पार्वती पदे शिव हर हर महादेव.
जय शिवराय. जय. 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 महादेव.
नमः पार्वती पदे शिव हर हर महादेव.
महादेव.
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
तुमचं नाव?
दिग्विजय शिंदे.
ओके. आज अठ्ठावीस तारीख आहे आणि हे फाल्गुन अमावस्या सुरू झाली.
हा.
या फाल्गुन अमावस्यामध्ये आपल्या शंभूराजांचं चाळीस दिवस हाल सुरू झाले आजपासून.
हा.
आज तुम्ही बलिदान मास म्हणजे नक्की काय काय सांगताल?
बलिदान मास म्हणजे शंभूराजेने आपल्या स्वराज्यासाठी, हिंदुत्वासाठी त्याग केला, त्या त्यासाठी चाळीस दिवस किंवा एखाद्या गोष्टीचा आपण म्हणजे आपण जसं एखादी व्यक्ती वारला त्याचं आपण दुःख दुःख वाटा जाहीर करतो, तसं आपण बली चाळीस चाळीस दिवस जसे महाराजांनी आपल्यासाठी इतका त्रास सहन केला, त्या तसं आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
दुखवटा जाहीर करतो.
म्हणजे दुःख वाटा साज
तुम्ही जर मी म्हणलं तुम्हाला मला एक बलिदान त्यागसाठी तुम्ही एखादी गोष्ट करा, तुम्ही काय करताल?
आपण एखादी जी आपली जी किंवा आपल्याला त्याशिवाय सपोज एक एक्झाम्पल चाळीस दिवस आपण जी जास्त आनंद भेटते वस्तू करायची नाही.
अगदी बरोबर आहे.
आज कुठं फिरायला जाणं किंवा पिक्चरला जाणं किंवा म्हणजे आनंद आनंद साजरा करायचा.
कुठं फिरायला जाणं, यात्रा वगैरे ह्या टाळा म्हणजे टाळ्या गोष्टी, जेणेकरून जनजागृती करा. मी तर म्हणतोय की आपण म्हणतो, काही लोक काय म्हणतात की मी हे सोडलं ते सोडलं, ठीक आहे तू सोड, परंतु जनजागृती कर.
हा. हा.
आज जो आपला मराठा मावळा विखरलाय, आजूबाजूला पसरलाय, त्यांना एकत्र आणण्याचं काम कर.
हा. हा.
या चाळीस दिवसात जर प्रत्येक माणसाने ठरवलं की मी बाबा दहा दहा एकत्र आणेन माझ्या मावळ्यांना, तर केवढं मोठं काम होईल.
आपण महाराजाबद्दल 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 म्हणजे बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे एकमेकांना.
बरोबर आहे का नाही?
म्हणजे महाराज आपल्यासाठी आदर्श होते.
अगदी बरोबर आहे. आज त्यांनी जो छळ सहन केला ना, हा कुणीच करू शकणार नाही.
आपण तर छावा पिक्चर बघितलाच असेल, त्यात म्हणजे बघतच आहेत तुम्ही किती छ- छळ केलता महाराजांबरोबर.
छावा मूवी बघून लोक चार दिवस, पाच दिवस, महिनाभर रडतील आणि नंतर विसरून जातील. याबद्दल तुम्हाला काय सांगायचंय?
ते विसरलं नाही पाहिजे, ते विसरलं नाही पाहिजे. ते चाळीस दिवस म्हणजे आपण सहन नाही करू शकत असे चाळीस दिवस होते.
हम्म
विचार पण नाही करू शकत की एखाद्या व्यक्तीला इतका त्रास दिला जाऊ शकतो.
बघा ना, तुम्ही आता तुम्हीच विचार करा की ती व्यक्ती आपल्या हिंदू धर्मासाठी हिंदू धर्मासाठी लढली, झगडली.
हम्म.
म्हणजे शंभूराजांनी लढायचं कसं आणि मरायचं कसं हे आपल्या जगाला दाखवून दिलं.
हा,
पण आज आपला आजूबाजूचा जो मराठा मावळा आहे अजूनही त्यांना काहीच वाटत नाही.
जाग आलेली नाही तरी आपण
दादा, तुझं नाव काय?
माझं यश दंडक.
हा,
यश दंडवते.
यश दंडक.
बर, तू काय सांगशील बरं?
तेच तो जो काय बोलला म्हणजे समाजामध्ये हे अवेअरनेस.
बरं, एक कालची एक घटना जर घडली, वाईट घटना घडली पुण्यामध्ये, याबद्दल तुम्ही काय सांगताल बरं?
खूप वाईट घटना घडली याबद्दल.
तसं झालं नाही पाहिजे या गोष्टी.
या गोष्टीबद्दल सरकारच्या म्हणजे काय स्ट्रिक्टनेस नाही, काय नाही.
यामध्ये चुका कुणाच्यात? हम्म हम्म
जे घटना झाली त्यांची लगेच ऍक्शन पाहिजे, की टाइमपास नाही असं भरपूर दिवस घालवणे.
बरोबर आहे. हा हा
म्हणजे आता एखादी घटना घडली त्यासाठी गुन्हेगार माहिती, पण तुम्ही शिक्षा द्यायला काय एवढं हे हरकत नाही.
अगदी बरोबर आहे.
लगेच ऍक्शन घेतली. बाहेर देशात भरपूर लॉज असे आहेत की असे काही घटना घडली की एका दिवसात त्याचे एन्काउंटर किंवा फाशी दिली जाते भर चौकात.
बाहेरच्या देशामध्ये जर अशी काही घटना घडली तर डायरेक्ट त्याचा एन्काउंटर केला जातो, तिथे इतकी त्याला वाईट शिक्षा दिली जाते की दुसरं बघून ते करत नाही.
हात चौकात फाशी दिली जाते.
तसं आपले तर वेगळंच आहे, वाट बघतात आपली तर,
आपल्या इथं सोडून.
हा, आपल्या इथं सगळे आरोपी सगळं माहित असते, पण ते त्याला काय कशामुळे ते वाचवायचं बघत असते.
आहे ना, तोपर्यंत अनेक अत्याचार गुन्हे होतात. बरोबर आहे. एक जनजागृती बरोबर तुम्ही थोडस, एक मी मराठा मावळा म्हणून तुम्हाला सांगतो की काही दिवस तुम्ही थोडस तुमच्या आता एक्झाम संपनच तुम्ही शंभूराजांसाठी सर्व लोकांना एकत्रित आणा, त्यांना दोन गोष्टी सांगा. एवढं जरी केलं तरी तो त्याग आपल्यासाठी नक्कीच चांगला आहे.
हो, नक्कीच आम्ही सांगत राहू किंवा म्हणजे मराठा म्हणून आपण सर्वांशी बोलन, शंभूराजेंचा इतिहास किंवा त्यांनी चांगल्या गोष्टी केलेल्या, त्रास सहन केलेला आपण सर्व म्हणजे मित्र परिवाराशी परत आजूबाजूच्या मंडळीशी बोलत राहू.
नक्कीच. धन्यवाद. जय शिवराय.
धन्यवाद.
मित्रांनो, आजपासनं श्री छत्रपती धर्मवीर श्री छत्रपती शंभूराजांचं बलिदान मास चालू झालंय.
जय शिवराय. हो.
तर आज तुम्हाला बलिदान मासाबद्दल काय सांगायचं आहे? काय आहे बलिदान मास, काय आहे?
बलिदान बलिदान मास म्हणजे आज सर आजपासून चाळीस दिवस शंभूराजांना हलहल करण्यात आलं. मग औरंगजेबाचे जेव्हा कैदी गेले त्यानंतर त्यांना चाळीस दिवस हलहल करण्यात आलं. दररोज एक एक अवयव काढून त्यांना त्रास देण्यात आला. मग त्यांच्या एक त्यांनी जे आपलं बलिदान दिलं या आपल्या धर्मासाठी, ते एक हे असं आपलं
खूप मोठं मोठं बलिदान त्याग आहे तो.
हा त्याग आहे, ते त्यागाचं
हिंदू धर्मांसाठी त्यांनी जे बलिदान दिलं ते कधीच विसरता कामा नाही.
हो.
मग आज तुला काय सांगायचं आहे बरं?
असं
आता जे घडलं ते वाईट होतं, आता जे घडतंय ते सगळ्यात त्यापेक्षा भयंकर वाईट आहे, तर याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
हो.
ज्यात आपले आसपासचे मावळे आहेत,
हो,
तुझे मित्र आहेत, त्यांना तू काय सांगशील?
एवढं सांग की जर कोणावरती काय वाईट वेळ आले असेल किंवा कोणत्या ताईवरती वाईट वेळ आले असेल तर त्यांना मदत केली पाहिजे. कारण आता परवाच बलात्काराचं हे झालं, हा, ते त्याच्यासाठी मदत केली पाहिजे.
बरोबर आहे. हो, अगदीच कालचीच घटना आहे ती.
असं कोणी अडचणी सापडलं, कोणता कोणी जरी असलं तर मदत केली पाहिजे त्यांना.
होत आहे का मग करतात लोक मदत?
नाही आता प्रस आता काल त्रास झाले की त्यात कुठून मदत दिसत नाहीच काय.
छावामुळे बघून बघितल्यानंतर तुला काय वाटलं बरं? छावामुळे पाहिली तू, शेवट जेव्हा आपल्या राजांना पकडलं, आजपासनं, आज आहे अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस फेब्रुवारीपासनं एकोणतीस मार्च पर्यंत चाळीस दिवस त्यांना एवढं मारण्यात आलं, एवढा छळ करण्यात आला, कुठल्याच माणसाचा असा छळ केला नाही जो आपल्या शंभू महाराजांचा केला.
हो. एकोणतीस मार्च. हो. शंभू महाराजांना केला.
का तर तुम्ही स्वराज्यामध्ये कुठं खजिना लपवून ठेवला ते सांगा आणि तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, असं त्यांचं मत होतं.
आपल्या धर्मात धर्म स्वीकारा. हो.
पण आपल्या राजांनी ना अशी मान केली ना असं काही केलं.
हो.
चाळीस दिवस आपला राजा असा दोन्ही हात करून उभा होता.
हो.
चाळीस दिवस आपण आपण एक मिनिटही तसं थांबू शकत नाही, कशाच वेळेत आपण थांबू शकत नाही काय.
हो. नाही थांबू शकत सर. नाही.
त्यामुळे प्रत्येकाने हा त्याग त्यांचा आठवा हा लय महत्वाचा आहे. आणि जे आता जे आजूबाजूचे तुमचे मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, त्यांनाही एकत्र करा, त्यांना सांगा की आपण कसं वागलं पाहिजे. आता सध्या ही काळाची गरज आहे. आज एखाद्या दुसऱ्या ठिकाणी जे काय होतंय ते आपण असं म्हणू शकत नाही दुसरीकडे घडतंय, उद्या आपल्याच घरात जर घडलं तर आपण कोणाकडे जाणार?
हा, आपल्याच घरात घडू शकत.
त्यासाठी जे आपले मराठी मावळे आहेत त्यांची एकत्र येण्याची ताकद खूप मोठी आहे. आणि राजांनी दाखवून दिली की मराठा हा खूप मोठा आहे, मराठ्याची ताकद खूप मोठी आहे.
हो.
बरोबर आहे. आज तू चंद्रकोर लावली, तू चंद्रकोर का लावली जरा सांगशील मला?
हो.
एक टाइमपास म्हणून लावली का कोणा मी चांगला दिसतो म्हणून लावली? तुला काय वाटतंय चंद्रकोर लावून काय होणार आहे?
नाही नाही, एक आदर म्हणून लावली. आपला छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा एक आदर आहे, त्यासाठी लावली आपण.
आदर आहे. नक्कीच नक्कीच.
हो.
चला, जय शिवराय.
जय शिवराय सर.
जय शिवराय. आता बरोबर उभा तर राहा की.
एक आहे दहा दोन.
जय शिवराय दादा, जय शिवराय.
हा.
तुला पहिली गोष्ट तुझ्या एक्झाम साठी बेस्ट लक.
हम्म.
आज एक्झाम चालू आहे तुमच्या.
हम्म, हम्म.
आज आपल्या राजांचं बलिदान मास चालू होते, याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
हम्म. अं, राजांचं बलिदान मास म्हणजे त्यांच्यावर झालेले अत्याचार आणि औरंगजेबाने त्यांच्यावर केलेले अत्याचाराच्यासाठी हा बलिदान मास पाळला जातो. बलिदान मासमधून आपण एवढं शिकलं पाहिजे की आपल्या राजाने आपल्यासाठी काय केलं, त्यातून आपण इन्स्पिरेशन घेऊन म्हणजे आपल्या राजाचं कर्तृत्व एवढं मोठं आहे की ते कधी विसरण्यासारखं आहे.
त्या बलिदान मासमध्ये माझी सर्वांनी एवढीच विनंती आहे की कुठलंही श- अं, म्हणजे अं, राजांचे विचारांचं म- बलिदान मास झालं पाहिजे. राजांनी आपल्याला काय शिकवलं हे आपण आप- आत्मसात करून आपण राजांच्या विचारावर अं, आयुष्य जगलं पाहिजे.
हम्म बरोबर आहे. आताची जे सध्याची जी परिस्थिती आहे, आता जी घडलं ते वाईट होतं, आता जी घडतंय त्यापेक्षा वाईट आहे, याबद्दल तुझं काय म्हणणं होईल?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे आपल्या राजांनी आपल्यासाठी एवढे चांगले विचार निर्माण केले, तेवढं चांगलं स्वराज्य निर्माण केलंय, तर आपण त्यांचं स्वराज्य टिकवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे आणि जे समाजामध्ये दुष्प्रवृत्ती आहेत त्यांना अं, म्हणजे कशी कमी करता येईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
हा, जय शिवराय.
जय.
जय शिवराय.
आजपासून आपल्या शंभू राजांचं बलिदान मास चालू झालेलं आहे.
हा
आज अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एकोणतीस मार्च पर्यंत हे चार दिवस बलिदान चालू आहे.
हा
याबद्दल तुला काय सांगायचं आहे? आता तू स्वतःच बलिदान मास पाहतोय, तुला जे आपला आज मराठा मावळा आहे त्यांना तुला काय सांगायचं आहे?
हो, माझी अशी इच्छा आहे की आपल्या प्रत्येक मराठा मावळ्यांनी बलिदान मासा सक्तीने पाळला पाहिजे.
हा, बर,
ते कसं आहे, आपल्या महाराजांनी आपल्यासाठी काय काय केले, आपल्या कपाळावरचा टिका ते टिकवण्यासाठी त्यांनी आपल्यासाठी खूप मोठं बलिदान बलिदान दिलेलं आहे. तर प्रत्येक मराठा मावळ्यांनी आपलं बलिदान मास पाळलंच पाहिजे.
बरोबर आहे. अजून काय सांगशील बरं? आता जी घडलं ते वाईट होतं, म्हणजे आता घडतंय त्यापेक्षा जास्त वाईट आहे, याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
ते कसं होतं, महाराजांच्या काळात पण पाठीमागणं त्यांच्या हे झालं, आपलेच आपले हे होते.
हा, बरोबर आहे.
आणि याही काळात कसं आहे, आपलेच आपल्याला धोका देतात,
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे,
आपलेच आपल्याला धोका देतात. पण कसं आहे, <coughs> अ, किती जरी विश्वास ठेवला तरी आपलेच आपल्याला थोडंफार दगा देतातच.
बरोबर आहे. जय शिवराय.
जय शिवराय.
आजपासून आपल्या शंभू राजांचं बलिदान मास चालू झालेलं आहे. आज आहे अठ्ठावीस तारीख. तर बलिदान जे आपल्या राजांनी त्याग केलेला आहे याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे? तुला काय सांगायचं आहे याबद्दल?
म्हणजे त्यांनी एवढं हाल सोसलं, त्यांनी एवढं हाल सोसलं, त्यांच्यासाठी आपण काहीतरी पाळलं पाहिजे.
हा,
म्हणजे नाही का, त्यांनी एवढं सोसलं, शरीराचं दान केलं त्यांनी, म्हणजे नाही का, त्यांच्यासाठी आपण हे का नाही अं, थोडं तरी काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर आहे.
म्हणजे चप्पल पाहिजे पाहिजे किंवा चहा ही काहीतरी सोडलं पाहिजे.
हा
त्यांनी स्वराज्यासाठी स्वतःचा धर्म बदलला नाही.
हा हा हा
एवढं म्हणजे हिंदूसाठी एवढं अं, त्याग केला, त्यांनी आपला धर्म पण बदलला नाही.
हा हा बरोबर आहे. आज जे घडलंय ते वाईट होतं, आता जे घडतंय त्यापेक्षा वाईट आहे, तर त्याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
हा हा
आता जे घडतंय, दोन दिवसापूर्वी जे घडलं बाबा, ते असं घडायला पाहिजे होतं का?
नव्हतं.
बरं, समजा त्यासाठी काय शिक्षा पाहिजे होती?
त्यासाठी सरकारने त्याला फाशीची तरी शिक्षा दिली पाहिजे होती, मृत्यूदंड नाही.
बर, करताय का सरकार फाशी? बरोबर आहे. आज आपला आज मराठा मावळा आहे, जे मुलं आहे त्यांना तू काय सांगशील?
हा, मी त्यांना एवढंच सांगणार की
हा,
स्त्रियांचं रक्षण करायचं, वरनं स्त्रियांचा आदर करायचा.
बर बर, अजून? जय शिवराय दादा, तुला काय सांगायचं आहे?
जय शिवराय.
आज शंभूराजांनी बलिदान त्याग केलं, याबद्दल तुला काय बोलायचं आहे?
अं, महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी त्यांचं रक्ताचं पाणी केलं.
हा.
मला असं वाटतं की आपण महाराजांसाठी काहीतरी केलं पाहिजे की अं, म्हणजे त्यांनी आपल्या स्वराज्यासाठी त्यांनी धर्म सोडला नाही.
हा,
महाराजांनी आपलं शरीर अख्खं दान केलं दान केलं त्यांनी, तरी महाराज आपले चुकले नाही त्यांच्यासमोर.
बरोबर आहे.
अं, महाराज अं, नाही पाहिलं, नाही पाहिलं.
छावा मूवी पाहिला का? नाही पाहिला. बर, अजून काय सांगशील तू बलिदान त्यागाबद्दल?
काय नाही. हा,
बलिदान त्यागाबद्दल अजून काय बोलशील?
काय नाही, बलिदान मास हे आपल्या सर्व- सर्वांनी पाळलं पाहिजे, अं, कारण महाराजांनी आपल्याला खूप काही शिकवण करून दिली, तर ते आपल्या के- केलं पाहिजे आपल्या.
बरोबर आहे. जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
आजपासून आपल्या राजांचं बलिदान मास चालू झालेलं आहे, धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांचं. तर शंभू राजांबद्दल तो काय बोलशील?
शंभूराजांसारखा राजा म्हणजे या ह्याच्यावरती नव्हताच धर्तीवरती. त्यांनी जवळजवळ दीडशेहून अधिक लढाया केल्या, एकही लढाई हरले नाही शंभूराजे.
बरोबर आहे,
त्यां आपल्याच गद्दारांनी त्यांच्याशी फितुरी करून मोगलांना पकडून हा त्यांना मोगलांना पकडून दिलं, त्यामुळे राजा गावला नाही तर माझा शंभू राजा कधीच गावला नसता.
आपलेच गद्दार होते. अगदी बरोबर आहे, बरोबर आहे. आणि आताची लोक कशी आहेत रे?
आताचे लोक बी तशीच आहेत, फितुरच आहेत सगळी.
फितूरच आहेत. अगदी बरोबर आहे. जे आता घडलं ते वाईट होतं, आता जी घडतंय त्यापेक्षा वाईट आहे. याबद्दल तुझं काय म्हणणं आहे?
काय जसं काळ चालेल तसं चालावं लागणार आहे ना.
बरोबर आहे.
त्यातले पण
आता आजूबाजूला जे तुझे मराठी मावळे आहेत त्यांना तू काय मेसेज देशील? बरं, तुला एक समजा त्याग करायचं म्हणलं एखादी गोष्ट, तू काय त्याग करशील बलिदान मासाबद्दल?
मराठी त्याग करायचं म्हणलं तर काय आपल्या महाराजां महाराजांचे विचारच अंगी बाळगणं हेच सगळ्यात मोठा म्हणजे आत्ताच्या काळातला त्याग असेल.
अगदी त्याग आहे, नक्की नक्कीच बरोबर. त्यांचे गुण विचारांचा अभिषेक त्यांच्या चरणी केला पाहिजे.
हा, तीच खरी महाराजांना म्हणजे काय म्हणतात ते वंदना ठरेल.
बरोबर आहे, बरोबर आहे. श्रद्धांजली व्हायला सारखी तीच आहे. अगदीच बरोबर आहे,
नाही तर नुसते कपाळाला चंद्रकोर लावून दाढी वाढवून महाराज होता येत नाही ना.
अगदी बरोबर आहे. नाहीच नाहीच ही शोकांतिका आहे की श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय. आणि पुढे जाऊन आपल्या लोकांना परेशान करायचं तर हे ह्यात कुठलंही आलं
आणि कुठल्याही मुलीकडे वाकड्या नजरेनं बघणं ही महाराजांची खरं तर संस्कृती नाहीयेच.
नाहीच. अगदी बरोबर आहे,
आताच्या काळात जी बलात्कार होत्यात हे होत्यात ती त्या काळात खरं महाराज पाहिजे होता. आताच्या काळात एकाही स्त्रीवर अन्याय झाला नसता.
बरोबर आहे. ज्या टायमिंगला अशी गोष्ट करायची तेव्हा आपले राजे त्याचे चौरंगा करायचे.
चौरंग दोन्ही हात दोन्ही पाय तोडायचे,
चौरंगा म्हणजे काय रे? हा, आणि त्याला गडावर फेकून द्यायचे.
कडेलोट करायचा.
अगदी बरोबर आहे. जय शिवराय दादा.
जय शिवराय.
आजपासून आपल्या शंभू राजांचं बलिदान मास चालू होतंय, याबद्दल तुम्हीही बलिदान मास पाळत आहात, तुला काय सांगायचं याबद्दल?
हो. हो, पाळत आहे. हा बलिदान मास पाळण्यामागचं कारण एकच की जे शंभूराजांनी चाळीस दिवस जे आपल्या धर्मासाठी, देशासाठी व देवांसाठी जे काही सहन केलं, त्याच्यासाठी एक छोटासा आपला अं, काय म्हणतात ते बलिदान, आपण त्याग म्हणू शकता, काही म्हणू शकता, कारण जे शंभूराजांनी आपल्या धर्मासाठी आपल्या स्वराज्यासाठी केले ते आपण कधीच विसरू शकत नाही.
छोटासा त्याग, हा. बरोबर.
ज्या अं, औरंगजेबाने संभाजी महाराजांचा इतका चाळीस दिवस छळ केला आणि नंतर त्यांची हत्या केली, त्यांच्या बलिदानासाठी आज आम्ही हा त्याग करतोय.
आणि आजची जी प- पिढी आहे त्या पिढीला तू काय सांगशील बरं, जी मुलं आहेत आताची?
सगळ्यांनी आपली संस्कृती जपली पाहिजे, बाकी काही जास्त सांगू शकत नाही.
बरोबर.
ज्यांना संस्कृती जपायची तो जपणार आहे, कोणी किती सांगा, प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न आहे तो.
बरोबर आहे. बरोबर.
आता आपण ठरवलं पाहिजे काय केलं पाहिजे, आपली संस्कृती जपायची का इथे सोडून द्यायची.
अगदी बरोबर. धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय.
जय जय शिवराय.
शिवराय दादा.
जय शिवराय, जय शंभूराजे.
जय शंभूराजे. आजपासून आपल्या राजांचं बलिदान मास चालू झालं.
हो.
आज अठ्ठावीस तारीख आहे.
हो.
अठ्ठावीस ते एकोणतीस मार्च पर्यंत चाळीस दिवस खूप छळ केला मुघलांनी केला, औरंगजेबांनी केला.
हो. येस.
त्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? काय बलिदान मास म्हणजे काय?
बलिदान मास म्हणजे जे महाराजांनी त्यांच्या तत्वावर जे काय आपलं स्वराज्य निर्माण केलं होतं त्याबद्दल महाराजांना पकडण्यात आलं होतं औरंगजेबाकडून.
हम्म हम्म.
तर औरंगजेबाने महाराजांबरोबर जे काय जुलूम अत्याचार केले चाळीस दिवस, त्याचं हे बलिदान मास्क आहे. म्हणजे महाराजांबरोबर जे काय गैरप्रकार केले, जसे की महाराजांचे नख काढणे, त्यांच्या जखमेवर मीठ चोळणे, अशा भरपूर काही प्रकारे त्यांनी त्यांच्यावर अत्याचार केले. महाराजांना ते असे सांगू इच्छित होते की त्यांनी आपला धर्म सोडून आपल्या धर्मात यावे, पण संभाजी महाराजांनी त्यांचं न ऐकता आपल्या धर्मावर ठाम राहून स्वराज्य सोडले नाही.
बरोबर आहे.
त्यांनी स्वतःचा प्राण सोडला पण स्वराज्य बदलले नाही.
आता छावा मूवी जो आलेला आहे, छावा मूवी बद्दल तू काय बोलशील बरं?
हा, छावा मूवी मध्ये जे काय दाखवलंय ते सगळं सत्य परिस्थितीवर दाखवलेलं आहे.
हम्म अगदी बरोबर आहे. आता छावा मूवी बघून लोक रडतायत, स्वतःच्या वेदना तिथं भावना व्यक्त करतायत.
हा, नाही, जे काय लोकांना आता समजलं ते छावा मूवी बघितल्यानंतर लोकांना कळालं, पण जे काय आधी होतं हे लोकांना अजूनपर्यंत महाराजांचा जो काही इतिहास आहे तो कदापि अजून सुद्धा नीटनेटका माहित नाही असं मला वाटतं.
पण आताच्या पिढीमध्ये जे घडतंय ते घडलं ते वाईट होतच, पण आता जे घडतंय त्यापेक्षा जास्त वाईट आहे.
हा. हा,
पण तो आताच्या पिढीत तू काय सांगशील, काय तुझा काय मेसेज राहील?
वाईट आहे. नाही नाही, आत्ताच्या पिढी जे काय घडतंय ते मला असं वाटतंय की प्रत्येक जो जे कोण लोक आहेत ते आपण प्रत्येक जण शिवरायांचे मावळे, तर प्रत्येकाने जे काय आपण समाजामध्ये वावरतो, वक्तव्य करतो, ते प्रत्येकाचं महाराजांच्या शिवविचारावर आधारित असावं.
बरोबर आहे. जय शिवराय दादा. राजे
जय शिवराय.
जय शंभूराज, जय शिवराज.
जय शिवराय दादा. आजपासून आपल्या राजांचं बलिदान मास चालू झालेलं आहे आणि याबद्दल तू काय सांगशील? बलिदान मास म्हणजे नक्की काय?
संभाजी महाराजांनी दिलेला जे त्याग आहे आपल्या हिंदू धर्मासाठी, स्वराज्यासाठी, त्याचं एक व्रत म्हणून आपण हे बलिदान मास फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन व अमावस्यापर्यंत पाळत असतो.
हम्म हा,
अन्न वर्ज्य करायचं एक टाइमचं, केस काढायचे डोक्यावरचे, पायात चप्पल नाही घालायची. ह्यातलं बरेच आता कॉलेज पोरं सगळं बाकीचं करू शकत नाहीत, पण ज्यांना जे जमतं त्याचं बऱ्यापैकी पोरं त्याचा अं, हे करतात,
दादा जे घडलं ते वाईट होतं, राजांवरती अत्याचार तो वाईटच होता, आणि आता जे घडतंय त्यापेक्षा अनेक पटीने वाईट आहे.
वाईट होतं. चाळीस चाळीस दिवस ती
याबद्दल तुझं काय म्हणणं आहे? आता जे घडतंय जगामध्ये याबद्दल तू काय बोलशील? आता दोन दिवसापूर्वी जे आपण पाहिलं न्यूजला सगळीकडे चालू आहे, तुला याबद्दल काय सांगायचं आहे बरं? कसं वागलं पाहिजे?
कुठेतरी ह्याला आळा बसला पाहिजे लवकर,
बरोबर आहे, नक्कीच कुठतरी आळा बसला पाहिजे.
नक्की आळा बसला पाहिला.
छावामुळे पाहिला का? छावामुळे बघितल्यानंतर काय वाटलं?
काय संभाजी महाराजांमध्ये वाचण्यात आणि बघण्यात फरक आहे तो कारण कारण मी पुस्तक छावा कादंबरी वाचली, वाचताना पण तोच त्रास आहे ना आणि बघताना सुद्धा त्याचा शेवट जे केलाय अनैतिक अत्याचार परत कोणावर होऊ शकत नाही आणि कोण सहन पण करू शकत नाही.
नक्कीच. बर, बरोबर आहे,
चाळीस दिवस अंगावरचं मांस काढलं, नखे काढली,
बरोबर आहे. जास्त आपला
शेवटच्या दिवशी फार त्याचे तुकडे करून आपल्या गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी त्याचं शिर भाल्याला लटकून तिने नदीत किरे ठेवलेलं,
बरोबर आहे. एवढं भागून पण त्यांनी ते केलं.
ते केलं सगळं.
शेवटी शंभू महाराजांना अग्नी कोणी दिली?
शिवले
शिवले. बर
शिवले घराण्याचे वडू बुद्रुकला त्यांचं हे आपलं काय म्हणतात समाधी काय ते असते विरगळी.
बर हा
आपण जर समाधीवर गेलात तर तिथं विरगळी शिवले घराण्याच्या त्यांनी हे अग्नी दिलता.
बर. आणि तुळापूरला काय?
त्यांनी शिवले तुळापूरला संभाजी महाराजांचं बलिदान जे झालं त्यांचे डोळे हे ते बलिदान, हा तुळापूरला समाधी नाही तरी समाधी वडू बुद्रुकला.
समाधी. बर. उडू बुद्रुकला. उडू बुद्रुक आणि तुळापूर मध्ये किती अंतर आहे दोन्हीमध्ये?
ह्याच्यावर संशोधन पण झालं. दोन्ही मध्ये फार नसेल वढू बुद्रुक तुळापूर नदी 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 फक्त मध्ये संगमेश्वर नदी,
नदीच आहे मला मला वाटलं मध्ये ना. हा. आणि त्या जी नदी आहे तीन नद्यांचा संगम आहे, भामा,
तीन नद्यांचा संगम संगमेश्वर मध्ये होतो. भामा, भीमा आणि आपल्या हा इंद्रायणी, तीन नद्यांचा संगम.
इंद्रायणी, तीन नद्यांचा संगम आहे. बरोबर आहे. नाही बरं, आम्हालाही माहित झालं काय काय गोष्टी तुम्ही एवढं शंभू महाराजांचे चरित्र वाचलेलं आहे.
नाही बलिदान मास मध्ये असत आजपासून आता सुरुवात.
आजूबाजूचे जे मावळे आहेत त्यांना तुझा काय मेसेज राहील बरं?
सर्वांनी हा बलिदान मास पाळावा आपल्या राजांसाठी, राजांनी आपल्या हिंदू धर्मासाठी.
बरोबर आहे. लोक पाहतात का?
हो, आमच्या इकडे भरपूर.
तुमचं गाव कुठलं?
मी माळेगावचा प्रॉपर.
माळेगावचं.
इथं सुद्धा संध्याकाळी सात वाजता हॉस्टेलची पोरं जेवण वगैरे काही न करता, पायात चप्पल नाही काय नाही, डोक्यावर पांढरी टोपी किंवा तसंच, पण इथं येतात संभाजी महाराजांची प्रतिमा समोर असते, त्यांच्या पुढं आपण ध्येय मंत्र, प्रेरणा मंत्र आणि संभाजी महाराजांचे जे शिवप्रतिष्ठानचे काव्य आहेत ते काव्य घेत असतो.
बर बर बर. Okay okay. जय शिवराय दादा.
आता सुद्धा पहिला झालाय मृत्यूस नाही डरले मनी धर्मवीर.
Okay okay. जय शंभूराजे.
जय शंभूराज.
आजपासनं शंभूराजांचं बलिदान मास चालू होतंय, याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
जे आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्यासाठी बलिदान दिलं, जो त्याग केला, त्याबद्दल हे धर्मवीर बलिदान मास आपण महिनाभर पाळत असतो.
हा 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 बर, आता तुम्ही राहिला कुठं?
मी राहिला प्रॉपर माळेगावचा.
माळेगावचा. माळेगाव मध्ये तुमचा तरुण वर्ग बलिदान मास पाळतो का?
हा संपूर्ण तरुण वर्ग आपला जो आहे
त्याबद्दल जरा थोडी माहिती सांगा की बलिदान मास कसं पाळलं जातं?
पाळतो. रोज मुलं म्हणजे संध्याकाळी सात वाजता सुमारास महाराजांची प्रतिमा समोर असते आपल्या श्रीराम मंदिर असेल किंवा इथं कॉलेजवर, कारखान्यावर, नागेश्वर मंदिर असेल, आपण त्या ठिकाणी महाराजांना आदरांजली व्हायला चाळीस दिवस जमा तो जवळ म्हणजे एकत्र होतो, महाराजांना श्रद्धांजली अर्पण करतो.
हा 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 हम्म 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 हा हम्म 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 बरोबर आहे.
त्याचा त्या दिवसाचा त्याग म्हणून आपण एक व्रत की केस काढणे, पायात चप्पल न घालणे, हे सगळं पाळत असतो.
हम्म हम्म बरोबर आहे. आत हा हा
गोड किंवा नॉनव्हेज हे सगळं वर्ज्य असतं महिनाभरासाठी आणि हे आपल्या इथली सर्व मुलं पाळतात.
आता छावा मूवी पाहिला का तुम्ही?
हो
छावा मूवी बघितल्यानंतर ना जे राजांनी जे त्याग केलेला आहे, बलिदान त्याग, हा त्याग म्हणजे नक्की काय?
तो आपल्या धर्मासाठी राजांनी जे सोसले ते नरक यातना कोण सोसू शकत नाही.
हम्म
चाळीस दिवस नख काढणे, साल अंगावरची साल सगळे काढलेले, पाय हात छाटलेले,
ज्या टायमिंगला राजांचं शिरच्छेद करण्यात आलं, हे साधारणतः हे जो आमोशा जो टायमिंग आहे आपला अठ्ठा एको अठ्ठावीस मार्च ते एकोणतीस सॉरी अठ्ठावीस फेब्रुवारी ते एकोणतीस मार्च पर्यंत फाल्गुन अमावस्या.
फाल्गुन वद्य अमावस्या
हा, तर प्रतिपदा ना.
आता प्रतिपदा आहे, ते वद्य अमावस्या बोलत.
हा, अच्छा. मग तर ते तुळापूर आणि वढू बुद्रुक ह्या दोन्ही मधला काय म्हणजे डिफरन्स काय आहे? कारण तुम्ही आता शंभू महाराजांचं चरित्र वाचलंय ना.
बुद्रुकला महाराजांची समाधी, छंदोगामात्य कवी कलश यांची सुद्धा समाधी वढू बुद्रुकला आहे.
हा, बर,
आणि तुळापूरला तुळापूर येथे त्यांचा महाराजांचा शिरच्छेद करण्यात आला होता. त्यांचे ते त्या ठिकाणी डोळे काढले आले होते.
हा,
त्या तुम्हाला तिथं साखरदंड सुद्धा भेटली, त्यामध्ये महाराजांना जखडण्यात आलं होतं.
बरोबर. अजूनही ते साखरदंड आहेत.
अजूनही आहे, आपल्याला बघायला सुद्धा भेटते तुळापूरला. कधी अवश्य लोकांनी जावं.
तुळापूरला तीन नद्यांचा संगम आहे. कोणता?
भीमा, भामा आणि इंद्रायणी
तीन नद्यांवरती त्यांना त्या संगमावरती मारलेलं आहे.
महाराज
बरोबर आहे. किती अंतर आहे साधारणतः वढू बुद्रुक आणि तुळापूर मध्ये? फक्त मध्ये नदीच येते.
फक्त नदीमध्ये येते
बरोबर आहे. आणि धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराजांना अग्नी कुणी दिला?
शिवले घराणे
शिवले घराण्यांनी दिला. बर,
तसा लेख आहे वढू बुद्रुक या ठिकाणी, तसा लेख आहे.
बरोबर आहे. नक्कीच. धन्यवाद. जय शिवराय.
जय
धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज की धन्यवाद.
जय.